नमस्कार, माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. जेव्हा पेशंट आमच्याकडे पाठवलं जातं, युजली बाकी डिपार्टमेंटकडनं Step 1 ते वापरलेलं असते. Step 1 म्हटले तर काय, Step 1 मध्ये बेसिक मेडिकेशन्स आपण वापरतो, जसं की पॅरासिटामॉल. सेफ गोळी आहे, आपण तापासाठी पण वापरतो आणि वेदनासाठी पण वापरतो. त्याच्यासोबत tramadol म्हणून एक गोळी आहे, ते गोळी पण आपण वापरतो. त्याच्यासोबत डिटेल असेसमेंट आम्ही केलं, काय ॲडज्युव्हंट अनाल्जेसिक म्हणजे ह्याच्या ॲडिटिव्ह काहीतरी आपल्याला ऍड करता येईल का, ते पण आपण ॲडिशन करून प्रयत्न करून बघतात. आणि पेन अशी गोष्टी आहेत, आपण गोळ्या औषध दिल्या, तात्पुरतिक त्यांना कमी होतोय आणि कितीपर्यंत कमी होतोय ते सगळं असेसमेंट करून टप्प्या वाढवायचं की नाही वाढवायचं त्यावेळेला आपण ठरवून घेतो. तर पहिल्या टप्प्यामध्ये तरी सिम्पल सिम्पल गोळ्या आपण वापरतो, त्याच्यानी आपल्याला कळतंय की पेन ओके आहे की नाही. 3-4 दिवस नंतर त्यांना सांगितलं जातं की जर तुम्ही फोन करून आम्हाला सांगा पेन कमी आलेलं आहे की नाही, नाहीतर काहीतरी ट्रीटमेंटसाठी तुम्ही येत असाल इथे तर मग आम्हाला येऊन भेटून जावा, असेसमेंट आपण परत करू. परत सगळ्या क्वेश्चन विचारले जाते, कितपर्यंत कमी आले, किती पर्सेंट कमी आले, किती तासपर्यंत त्यांना ते आराम भेटला, झोपमध्ये प्रॉब्लेम जे काय होतं ते सॉल्व्ह झालं का, ते सगळं आपण विचारतो. विचार करून आपण दुसऱ्या टप्प्याचा विचार. दुसऱ्या टप्प्याला आपण विचार केला तर जे काय tramadol आपण वापरते त्याच्या मॅक्झिमम जे काही डोज आहे, जे दिवसातून 300-400 mg पर्यंत आपण वापरू शकतो, ते आपण वापरतात. आणि tramadol सारखंच अजून एक नवीन मॉलिक्युल आलेलं आहे, ते आपण म्हणतो टेपेंटेडॉल, म्हणजे ह्याच्यापेक्षा 10 गुणा जास्त पेन रिलीफ भेटणार असं चांगलं एक नवीन मॉलिक्युल आले, ते पण आपण वापरून बघतो. आणि असेसमेंटमध्ये आपल्याला वाटलं की ॲडज्युव्हंट अनाल्जेसिक जे काय आपण देतो त्याला पण काहीतरी डोस ऍडजस्टमेंट करायचं असेल तर आपण डोस ऍडजस्टमेंट त्याच्यामध्ये करतो. पण ह्याच्यामध्ये पण त्यांचं काही पेन रिलीफ कमी आलं नाही, त्यांच्या रुटीनमध्ये काय कमी आलं नाही, तर मग पेशंटला आपण काय करतो, तिसऱ्या टप्प्यासाठी पेशंटला ऍडमिट करतो. ह्याच्याबद्दल काय तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सोबतच नंबर दिलेला आहे, काय वाटलं तर तुम्ही फोन करून आम्हाला विचारू शकता. Thank you.